पहिला दिवस आठवतो पवार कुटुंबातला?
<laughs> लग्न झालेला पहिला दिवस. हो, लग्न माझं रजिस्टर झालेलं आहे, त्यामुळे तो पहिला दिवस मी विसरू शकत नाही. आणि एक आल्यानंतर सर्वसामान्य जे शेतकऱ्याचं कुटुंब असतं तसंच माझं कुटुंब होतं. राजकीय वलय हे होतंच त्यावेळेला, पण माझं जे घर आहे कैलासवासी आप्पासाहेब पवार आणि हे त्या कुटुंबामध्ये आल्यानंतर शेती, वाडी, डेअरी आणि माझं काम या व्यतिरिक्त माझं काही फारसं तिथे हे नव्हतं. तिथे मी थोडीशी सोशली जास्त आहे, एज्युकेशन आणि सोशल. एका छोट्या कुटुंबातनं एका मोठ्या कुटुंबात येणं आणि तिथल्या सगळ्या चालीरीती, तिथल्या पद्धती ह्या सगळं शिकून घेणं, माणसांचा राबता घरामध्ये प्रचंड असायचा सारखं, हे सगळं करत मी शिकत गेले. घरातल्या सगळ्या ज्या माझ्या ज्याला आपण म्हणूयात की पाच सहा सासवा सगळ्या जणी जावा जावा, त्यांच्याकडनं ते त्याच्यात ज्याच्यात जी जी क्वालिटी आहे ती क्वालिटी मी उचलत गेले, शिकत गेले. माझ्यातले काही चुकीच्या गोष्टी मी सोडत गेले आणि चांगल्या गोष्टी ॲक्सेप्ट करत गेले.